नमस्कार मित्रांनो, स्त्री आवडत्या पुरुषाची सतत आठवण काढू लागली की मित्रांनो त्या पुरुषासोबत हे घटना घडतात, म्हणजेच हे संकेत त्याला नक्कीच मिळतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जाणून घ्या असे कोणते आहेत ते संकेत जे स्त्री तुमची आठवण काढत असल्यावर ते तुम्हाला मिळतात. मित्रांनो, जेव्हा ती स्त्री सतत तुमचाच विचार करत असते, सबकॉन्शियस लेवलवरती ती जर तुमचा विचार करत असेल तर मित्रांनो ती एक एनर्जी असते आणि ती एनर्जी तुमच्यापर्यंत नक्की येते आणि तेव्हाच तुम्हाला हे संकेत मिळतात. अचानक ती व्यक्ती तुमच्या स्वप्नात येणे हा एक संकेत आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्ही विचार देखील केला नाही पण अचानक ती व्यक्ती तुमच्या स्वप्नात आली तर नक्कीच ती तुमच्याबद्दल विचार करत आहे किंवा ती तुम्हाला पसंत करू लागली आहे. जे लोक दुःखी असतात ते त्यांची एनर्जी त्या दुःखावरच लावतात. जे त्यांच्यासोबत भूतकाळात घडलेलं असेल, भूतकाळात त्यांच्यासोबत जे पण मिसहॅपनिंग घडलं असेल ते आणि त्यावरतीच ते त्यांची पूर्ण एनर्जी लावतात. मित्रांनो, त्यानंतर त्यांच्या पुढे आयुष्यात देखील तसंच सिमिलरली काहीतरी घडत असतं. म्हणून तुमची एनर्जी तुम्ही ज्या ठिकाणी लावता आहात तसंच तुमच्या आयुष्यात त्याचे इफेक्ट होत असतात. मित्रांनो, जर तुम्हाला तुमचं हॅपीनेस पाहिजे असेल तर पास्टमध्ये तुम्ही विचार करू नका आणि जरी केला तरी त्या व्यक्तीने तुमच्यासोबत ज्या काही हॅपी मुमेंट्स एन्जॉय केल्या असतील त्या विचार करा. म्हणजे तुमचं आयुष्यात येणारा भविष्यकाळ देखील हॅपी मुमेंट्समध्येच जाईल. यामुळे तुमच्या आयुष्यातील हॅपीनेस खूप जास्त वाढेल आणि त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप साऱ्या गोष्टी अट्रॅक्ट करू शकता. मित्रांनो, चुका तर सगळ्यांकडूनच होतात, पण आपण त्या चुका जर धरून बसलो तर त्यात नुकसान कोणाचं आहे? तर नुकसान नक्कीच आपलं आहे मित्रांनो. त्यामुळे ते एका गोष्टीचा सतत विचार न करता अशा काही गोष्टींचा विचार करा ज्या तुम्हाला आयुष्यात तुमच्या पुढे घेऊन जातील. तुमच्या आयुष्यात एखाद्या वेळी असं घडलं असेल की ज्यामुळे तुमचा लॉस झाला असेल आणि तुम्ही सतत त्याच गोष्टीवरती विचार करत असाल तर मित्रांनो तिथे लक्षात घ्या, तुमची एनर्जी नेगेटिव्हिटीवर चालली आहे आणि त्यामुळे तुम्ही आयुष्यात प्रगती नाही करू शकत. त्यामुळे तुम्ही तो विषय तिथे सोडून झालेल्या चुका ॲक्सेप्ट करून नवीन अनुभव आणि परत जोमाने सुरुवात करा आणि तिथेच तुम्हाला नवीन एनर्जी मिळेल आणि ती तुमच्या प्रगतीला नक्कीच संपत्ती आकर्षित करायला उपयोगी पडेल. मित्रांनो, आयुष्यात असे काही साईन तुम्हाला मिळतात तुमच्या जीवनामध्ये जेव्हा म्हणजे अचानक त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला दिसणे, अचानक अचानक ती व्यक्ती स्वप्नात येणे किंवा जिथे कपड्याचं दुकान असेल त्या कपड्याच्या दुकानावर त्या व्यक्तीचं तुम्हाला नाव दिसणे, त्याच्यासमोर गारमेंट्स असं लिहिलेलं असतं, असं साईन्स तुम्हाला मिळतात. मित्रांनो, त्याचे कुठे ना कुठे तुम्हाला नावं दिसणे म्हणजे त्या व्यक्तीशी रिलेटेड तुम्हाला काही ना काही असं दिसतं की त्या व्यक्तीची तुम्हाला अचानक आठवण येते.
आणि मित्रांनो, हे सगळं त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवतं ते म्हणजे सबकॉन्शियस माइंड. जेव्हा एखाद्या व्यक्तीला मनापासून कोणाची तरी आठवण येते ना, त्या व्यक्तीचं सबकॉन्शियस माइंड या संकेत आपल्यापर्यंत नक्कीच पाठवतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि तुम्ही खूप छान सपोर्ट करताय आणि असंच सपोर्ट करत राहा अशी तुम्हा सर्वांना मी अगदी मनापासून कळकळीची विनंती करते आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्कीच शेअर करा.